MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सिध्दनाथ यात्रेपूर्वी यात्रा संदर्भात येणाऱ्या सर्व अडचणी दूर करण्याचे आदेश संबंधित सर्व विभागांना देण्यात आले आहेत. यंदाची श्री सिध्दनाथ यात्रेतील प्रशासनाने केलेल्या नियोजनाची भाविक नेहमीच चर्चा करीत असतात. त्यामुळे म्हसवड येथील सिध्दनाथ यात्रेत भाविकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची योग्य आणि ती खबरदारी घेतली जात असून यंदाची श्रींची यात्रा ही आदर्श यात्रा करण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचा विश्वास जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी व्यक्त करीत आदर्श यात्रेसाठी म्हसवडकरांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.
सर, सिध्दनाथ यात्रेच्या अनुषंगाने आज आपण बैठक घेतलेली आहे. प्रशासनाला योग्य त्या सूचना केलेल्या आहेत आणि यात्रेकरूंसाठी आणि काय आवाहन करायला लागलं?
सिध्दनाथ यात्रे अनुषंगाने आज सर्व विभागाची मीटिंग घेतली आपण. त्याच्यामध्ये नगर परिषद, महसूल विभाग, ग्रामीण विकास विभाग, आरोग्य विभाग, ST महामंडळ, MSRDC, PWD सर्व आणि त्याच्यासोबत बाकीचे मंदिरचे ट्रस्टी किंवा बाकी लोक आहेत ते सर्व या मीटिंगमध्ये उपस्थित होते. सर्व लोकांना त्याच्या कामाची सूचना देण्यात आली होती. मागच्या वेळी आपण काही वेगळ्या पद्धतीचे नियोजन केले होते मागच्या वर्षी, तर त्याच पद्धतीने नियोजन यावेळी सुद्धा करण्यासाठी सांगितलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्टी जी असतात ती असतात पाणीबद्दल व्यवस्था असणे, पार्किंगची व्यवस्था असणे, आरोग्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने असली पाहिजे, त्याच्याशिवाय स्वच्छता सुद्धा चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे आणि एकदा यात्रा संपली तर त्याच्यानंतर सुद्धा स्वच्छता तत्काळ झाली पाहिजे. तर त्याच्या अनुषंगाने वेगवेगळे नियोजनबद्दल सूचना दिलेली आहे. स्पेशली स्वच्छतासाठी संपूर्ण जिल्ह्याचे जे आमचे कर्मचारी आहे, वेगवेगळे नगर परिषद किंवा ग्रामपंचायत, नगरपंचायतमध्ये काम करतात, त्यांना या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. जवळचे जे नगर परिषद किंवा महापालिका आहे तिथून सुद्धा आम्ही काही शौचालय इकडे या ठिकाणी मुव्हेबल टॉयलेट्स उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून लोकांना कुठल्याही प्रकारचा स्वच्छताबद्दल त्रास नाही झाला पाहिजे. पार्किंगची व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी केलेली आहे. बसेस जे आहे ST महामंडळाला सूचना दिलेली आहे की नवीन आणि चांगली बसेस जे आहेत ते उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून बस बंद नाही पडली पाहिजे आणि जे श्रद्धालू जे येणार आहेत ते या ठिकाणी व्यवस्थित पोहोचले पाहिजे आणि परत पण व्यवस्थित गेले पाहिजे. आणि याच्याशिवाय पोलीस विभागाने सुद्धा त्याची सूचना दिलेली आहे की पार्किंगची व्यवस्था असेल किंवा जे लोकांचा मुवमेंट असेल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी निर्माण नाही झाली पाहिजे. शेवटी आमचा उद्देश असा आहे की ह्या यात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर साताराच्या बाहेरचे लोक येतात आणि इकडचे जे आपली कामगिरी आहे ते बघून ते सातारा जिल्ह्याच्या प्रशासन आणि इकडचे जे लोक आहेत त्याच्याबद्दल एक प्रतिमा निर्माण करतात, इमेज निर्माण करतात.
तर त्याच्या अनुषंगाने व्यवस्थित पद्धतीने नियोजन प्रशासनाने केलं पाहिजे, म्हसवडचे जे लोक आहेत त्यांनाही केला पाहिजे, जेणेकरून ते एक चांगला मेसेज घेऊन बाहेर जातील. एक आदर्श यात्रा आपण या ठिकाणी पार पाडू. तर त्याच्या अनुषंगाने संपूर्ण नियोजन प्रशासन आणि त्याच्यासोबत म्हसवडचे जे नागरिक आहेत ते मिळून करत आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वांचं सहकार्य जे आवश्यक आहे. आणि त्याच्या अनुषंगाने मी हाच आवाहन करू इच्छितो की म्हसवडचे सर्व जे नागरिक आहेत त्यांनाही प्रशासनाची मदत करावी आणि आपल्या सातारा जिल्ह्याचं आणि म्हसवड जिल्ह्याचं एक चांगलं नाम साताराचे बाहेरून जे येणारे लोक आहेत त्याच्या मदत जाईल तसा नियोजन आपण करून एक चांगली यात्रा पार पाडू.
रथमार्ग जो आहे त्या रथमार्गाची आपण प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे.
हां, त्याच्या या मार्गाची मी सध्या मीटिंग घेण्याच्या अगोदर पाहणी केलेली आहे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला काही त्रुट्या दिसल्या, काही खड्डे वगैरे होते, डांबर टाकली होती पण ते व्यवस्थित नव्हती, त्याला लूज आहे अजूनही. तर त्याच्याबद्दल PWD आणि MSRDC त्या दोघांनाही सूचना दिलेली आहे की उद्या संध्याकाळीपर्यंत त्यांना एकदम व्यवस्थित करून आमच्याकडे त्यांना कंप्लीट रस्त्याचा व्हिडिओ पाठवायचे आहे, जेणेकरून आपल्याला हँडशो येतील की त्यांना रस्ता जे आहे ते व्यवस्थित केलेला आहे. MSRDC जे रस्ता आहे तिथे सुद्धा काही ॲक्सिडेंट पॉईंट्स आहेत आणि त्याचे जे लेवल्स आहेत ते थोडं वर खाली आहे, थोडं रिक्लाइंड आहे, तर ते सुरळीत करणे आवश्यक आहे. तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही वेगळी मीटिंग उद्यासुद्धा आमच्या ऑफिसमध्ये MSRDCचे जे प्रमुख आहे त्यांना बोलून घेत आहोत आणि त्यांनासुद्धा 2-3 दिवस इकडेच ते मुक्काम करतील, त्याच्या अनुषंगाने त्यांना डायरेक्शन दिलं जाईल आणि रस्त्याची कुठल्याही प्रकारची अडचण यात्रेच्या अगोदर संपतील त्याची खात्री आम्ही जिल्हाधिकारी म्हणून घेतो.
MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.